ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद महत्त्वाचं मानलं जातं आणि या भावनेमधनं लोपमुद्रा मीरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू झालंय. आरोग्य सेवांचा दर्जा उंचवण्यासाठी लोपमुद्रा मीरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल मोलाची भूमिका बजावेल असा विश्वास लोपमुद्रा मीरा हॉस्पिटलचे संस्थापक तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अवधूत बोदमवाड यांनी व्यक्त केलाय. स्वारगेट परिसरामधील लोपमुद्रा मीरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ या कार्यक्रमात ते बोलत होते. गेल्या 50हून अधिक वर्ष वैद्यकीय सेवेमध्ये कार्यरत असलेल्या मीरा मदर अँड चाइल्ड हॉस्पिटलचे रूपांतर नव्यानं सुरू झालेल्या लोपमुद्रा मीरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आलंय. त्यामुळे सर्वसामान्य पुणेकरांना दर्जेदार आणि सुविधांयुक्त सेवा मिळण्याचा मार्ग आता सुलभ झालाय, असे लोपमुद्रा मीरा हॉस्पिटलचे संस्थापक तथा व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर अवधूत बोदमवाड यांनी आवर्जून म्हटलंय. तर यावेळी लोपमुद्रा ग्रुप ऑफ हॉस्पिटल्सच्या ब्रँड अँबॅसिडर अभिनेत्री उर्मिला कानेटकर तसेच senior gynaecologist doctor Aruna Umranikar, doctor Archana Salve, doctor Sneha Tirpude, doctor Sandeep Morkhandikar तसेच डॉक्टर विशाल भस्मे आणि सोनाली बोदमवाड यांच्यासह सिनेसृष्टी आणि वैद्यकीय क्षेत्रामधील विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते.
मीरा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या आज मी ओपनिंग सेरेमनीला आज शुभारंभ होतो आहे. या सगळ्या या युतीचा म्हणेन मी. गेल्या 50 वर्षांचा विश्वास असलेलं मीरा लोपमुद्रा हॉस्पिटल हे आज एकत्र येऊन एक छान उपक्रम इथे सुरू होत आहे. आणि मला असं वाटतं की आपला प्रत्येकाच्याच आयुष्यात एक फॅमिली डॉक्टर असतो, पण फॅमिली हॉस्पिटल आज पहिल्यांदा पुण्यात सुरू झालेलं आहे. सो खरंच लोपमुद्राच्या समस्त टीमला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि आपल्या सगळ्यांनाच गणपती उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Bodamwad, मी लोपमुद्राचा फाउंडर अँड मॅनेजिंग डायरेक्टर आहे. आपण आता इथे जे 50 वर्षाचे लेगेसी असलेलं मीरा मदर अँड चाइल्ड हॉस्पिटल आता आपण लोपमुद्रा मीरा मल्टी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून आज इनोग्रेट करतो आहे. तर कोठारी मॅडम आणि आमची सगळी टीम आज आहे टू इनोग्रेट करायला आणि तुमच्या सहकार्याने आपण या हॉस्पिटलला सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बनवतो आहे. आणि तुम्ही बघितलातच, सगळे इन्फ्रास्ट्रक्चर एकदम वर्ल्ड क्लास आपण बनवलेलं आहे, जेणेकरून आपण ह्या एरियामध्ये आमचं ड्रीम आहे ह्या प्रत्येक एरियातल्या माणसांना ज्याचा फॅमिली डॉक्टर असतो त्यांना आता फॅमिली मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल इथे द्यायचं आहे आणि ते एकदम पॉकेट फ्रेंडली द्यायचं आहे. आणि we wanted to give a emergency ready hospital for each and every one. त्यांच्या आयुष्यातल्या कुठल्याही एमर्जन्सीमध्ये आम्ही तयार आहोत विदाऊट आस्किंग एनी क्वेश्चन. तर हेच आमचं स्वप्न आहे की जास्तीत जास्त लोकांना, जवळपासच्या सगळ्या वर्गातल्या लोकांना आपण हेल्थची केअर देऊन, एमर्जन्सी हेल्प करून आणि बाकी सगळ्या गोष्टीसाठी, including diagnostic, surgery, gynaec, IVF, neurosurgery, OT, ICU, सगळ्या प्रकारच्या सुविधा आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि आज आपण तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने आणि साथीने ते आपण चालू करत आहे. लिंग आहोत की समाजातल्या प्रत्येक घटकासाठी आपण कसं कॉन्ट्रीब्यूट करू शकतो आणि हेल्थकेअर अफोर्डेबल आणणं हेच लोपमुद्राचं हे ध्येय आहे. आजच्या काळात हेल्थकेअर अफोर्डेबल असणं खूपच गरजेचं आहे आणि एमर्जन्सीमध्ये म्हणजे पहिल्या 2 तासात कुठल्याही हार्ट अटॅक किंवा ब्रेन स्ट्रोकमध्ये 2 तास म्हणजे गोल्डन आवर. त्या वेळात लोपमुद्रा तुमच्या फॅमिली म्हणून उभा राहील आणि तुम्हाला ट्रीटमेंट देईल आणि बरं करेल आणि त्यांना जीवापासनं, धोक्यापासनं वाचवेल. हाच आमचा स्वप्न आहे.
लोपमुद्रा मीरा हॉस्पिटलच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आम्ही आज इथे आलेलो आहोत. अतिशय उत्तम असं हे हॉस्पिटल झालेलं आहे. आता तरी सकृत दर्शनी चांगलं दिसतंय आणि इथे चांगल्या ट्रीटमेंट्स वगैरे होतीलच याची आम्हाला खात्री आहे. तर यांच्या पुढील कारकिर्दीसाठी आमच्याकडनं हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा.
म्हणजे एक छान औचित्य साधून लोपमुद्रा मीरा हॉस्पिटलचं आज उद्घाटन झालेलं आहे आणि सुनील सरांनी सांगितलं तसं सगळा माहोल खूप छान वाटतो आणि एक हॉस्पिटलमध्ये येतो तेव्हा पॉझिटिव्ह वाईब्स असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे या वास्तूत त्या आहेत असं वाटतं आणि ट्रीटमेंट्स सगळ्या व्यवस्थित होतीलच आणि डॉक्टर्स खूपच छान आहेत, एन्थुझियास्टिक आहेत. बऱ्याच वेळा त्यांची गाठ पडली त्यामुळे.
स्नेहा तिरपुडे, मी लंग स्पेशलिस्ट आहे, म्हणजे पल्मनॉलॉजिस्ट. आपल्या लंग्सचं इकडे आज जे हॉस्पिटल इनॉग्रेट होतो आहे, there is a bronchoscopy suite, म्हणजे जिथे आपण दुर्बीनची नळीचा तपास करू शकू आणि allergy plus sleep medicine plus लंग्सचे सगळेही प्रोसिजर करू शकू. आणि मी सध्या सिनियर पल्मनॉलॉजिस्ट म्हणून इथे कार्यरत आहे आणि सगळी प्रकाराची फॅसिलिटी, स्पेशली ॲलर्जीचे किंवा इंटरव्हेन्शन्स रिलेटेड टू पल्मनॉलॉजी सगळेच इथे अवेलेबल असणार आहेत.
Dr. Archana Salve. I am the part of the core management team of the Lopmudra Group of Hospitals. आज 4 सप्टेंबर रोजी आम्ही आमची जी पाचवी ब्रांच आहे लोपमुद्रा मीरा हॉस्पिटल स्वारगेट इथे ती सुरू करतो आहे आणि याच्यामध्ये आम्हाला खूप आनंद होत आहे, कारण की ही जी आहे ही ब्रांच आमची जी आहे ते 100 बेडेड हॉस्पिटल असणार आहे with all the multi specialities and all the high end technologies what we look for. हे टर्शरी हेल्थ केअर सेंटरसारखं आपलं असणार आहे, जिथे काही कारणाने आपलं ट्रान्सप्लांट वगैरे पण चालू होईल. तर आमचा हाच प्रयत्न आहे की सगळ्यांना हेल्थ जे आहे अफोर्डेबल असावं with the all quality service.
Speciality hospital आहे, ज्याच्यामध्ये आपण एकाच छताखाली आपल्याला सगळ्या मल्टी स्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी सुविधा उपलब्ध आहेत.
आपल्या हॉस्पिटलमध्ये सारे प्रकारची सेवा दिली जाते आणि सारे आपले जे सोशल सेक्शन्स आहेत, गरीब तबका आणि मोठा तबका, त्यांच्या सगळ्यांसाठी आपल्याकडे सोय आहे. तर आज आपण याच्या उद्घाटनाला एकत्र झालेलो आहोत. माझी
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.